खरं म्हणजे मी आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईन की दादरचं शिबिर झाल्यानंतर या पश्चिम उपनगरातील शिबिराला आपण मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिलेला आहात. याचं कारण शेट्टी साहेब, आपल्या ह्या पश्चिम उपनगरामध्ये आज गृहनिर्माण संस्थांमध्ये अनेक छोटे मोठे विषय आहेत आणि त्या छोट्या विषयांबरोबर स्वयं पुनर्विकासाचा हा विषयही आज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर संस्थांच्या मनामध्ये त्या ठिकाणी रुजू पाहतोय. मग अशा वेळेला नेमकं स्वयं पुनर्विकास हे धोरण काय, योजना काय, त्याची प्रक्रिया काय, याविषयी अनेकांच्या मनात कुतूहल आणि त्या ठिकाणी वातावरण आहे की नेमकं काय आहे. मग अशा प्रकारच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून स्वयं पुनर्विकास नेमका काय हे तुम्हाला समजावं. त्याचबरोबर मोठ्या अपेक्षेनं गृहनिर्माण संस्थांचं फेडरेशन चालवण्याची आपण जबाबदारी दिली, त्या गृहनिर्माण संस्थांच्या नेमक्या छोट्या मोठ्या समस्या काय आहेत हे समजून घेऊन त्यावर तातडीनं उपाययोजना करावी या भावनेतनं दुसरं शिबिर या ठिकाणी होतंय. आणि तिसरं शिबिर 10 तारखेला आमचे प्रकाश गंगाधर यांच्या मुलुंड या ठिकाणी आपण अशाच मोठ्या प्रमाणावर घेतोय. मी जास्त बोलणार नाही, 2 ते 3 मिनिटात भाषण संपवणार आहे, कारण आम्ही तसं ठरवलंय. दादरच्या शिबिरामध्ये आमची भाषणं त्या ठिकाणी लांबली आणि जे खऱ्या अर्थानं ज्या वक्त्यांना आम्ही आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आणलं होतं त्यांना संक्षिप्त भाषणं त्या ठिकाणी करावी लागली. या ठिकाणी 2-3 गोष्टींचा उहापोह मी करणार आहे की housing फेडरेशनच्या माध्यमातून जे प्रश्न होते ते मगाशी लाड साहेबांनी सांगितलं, नलावडे साहेबांनी सांगितलं की ते शासन दरबारी मांडून आपण सोडवून घेतले. जो प्राधिकरणाचं त्या ठिकाणी निवडणूक पुण्याचे घ्यायची आपल्या संस्थांना अडचण व्हायची, इव्हन हा कायदाही विधिमंडळाच्या सभागृहात आला होता, परंतु राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं की व्हॉलेंटरीली आमचे चेअरमन सेक्रेटरी काम करतात, त्यांना काय कोण पगार देत नाही आणि अशा वेळेला तुमच्या त्या निवडणुकीच्या यंत्रणेचा प्रेशर त्या ठिकाणी नसावा म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केली. आणि आपल्याला सांगायला आनंद वाटतो की सभागृहात आलेला कायदा थांबवून त्या ठिकाणी संस्थांच्या निवडणुका संस्थांनीच घ्याव्यात अशा प्रकारचा निर्णय राज्य सरकारला घ्यायला आपण त्या ठिकाणी भाग पाडलं.
मगाशी उल्लेख केला, आपल्याला 101च्या हेअरिंगसाठी हाऊसिंग फेडरेशनकडे जावं लागतं, परंतु आपल्याकडे स्वतंत्र अधिकारी नसतो. आपण राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं की परसेवेवर त्या ठिकाणी पाटील साहेब आम्हाला एक AR द्यावा आणि मुख्यमंत्र्यांनी कार्यवाहीचे आदेश सुद्धा सहकार विभागाला दिलेत. एक स्वतंत्र सहकार खात्याचा अधिकारी जो वसुलीचा प्रश्न आपल्याला भेडसावत असतो त्यासाठी आता आपल्याला मिळणार आहे. स्वयंपुनर्विकासाच्या बाबतीत स्वयंपुनर्विकास होऊ शकतो का? तर होय, होऊ शकतो. 8-10 वर्ष आम्ही याच्यावर एक्सपेरिमेंट करत होतो. ज्या ज्या अडचणी येत होत्या त्या त्या अडचणी आम्ही दूर केल्या. पहिला असं वाटायचं की सभासद म्हणायचं मी 10-15 हजार रुपये कमावतो आणि माझ्यावर कुठला 10-15 कोटीची लायबिलिटी देता. आम्ही सभासदाची त्या कमिटी मेंबरची लायबिलिटी काढली. त्यांचा फ्लॅट मॉर्गेज होता तोही आम्ही काढला. म्हणजे आता फक्त जमीन आणि सेलेबल FSI यावर त्या ठिकाणी आपला स्वयं पुनर्विकास त्या ठिकाणी पुढे जाणार आहे. आणि हे होऊ शकतं का? तर आज या ठिकाणी मुंबईत 4 इमारतींचं काम सुरू झालंय. गोरेगावला अजित कुमार society आहे, आले असतील आमचे परुळेकर, इथे 10 माळे पण उभे राहिले आणि त्यांना बिल्डर 400 स्क्वेअर फीटाची जागा देणार होता. आज 800 स्क्वेअर फीटाचं स्वतःच स्वतः बांधलेलं घर, दर्जेदार घर त्यांना आज ते राहायला काही महिन्यात त्या ठिकाणी जाणार आहेत. त्यामुळे हे 100% होऊ शकतं. आज तर या ठिकाणी राज्य सरकारचा राजाश्रय मिळावा म्हणून मुख्यमंत्र्यांकडे आम्ही निवेदन त्या ठिकाणी ठेवलं. मुख्यमंत्र्यांना ही योजना समजावून सांगितली. त्यांना सांगितलं की 3 गोष्टी फक्त आमच्यासाठी करा. एक म्हणजे लोक बिल्डरकडे का जातात, तर त्यांच्याकडे पैसे नसतात, सोसायटीकडे पैसे नसतात, बिल्डर पैसे लावतो. दुसरं कारण काय, तर त्या ठिकाणी ज्या NOC permissions असतात त्या त्या ठिकाणी किचकट प्रोसिजर असते, ते मग वन टेबल अंडर टेबल काय 17 भानगडी असतात, तर त्यामुळं त्यांना तो पुनर्विकास बिल्डरच्या घशात घालतात. या दोन्ही गोष्टींचं उत्तर आम्ही शोधलंय. पैसे जिल्हा मध्यवर्ती बँक गृहनिर्माण संस्थांना पैसे देईल, आणखी पैसे लागले. नलावडे साहेब म्हणाले आम्ही कन्सॉर्शियमचा 25,000 कोटी रुपयाचा फंड उभा करतोय, पैसे तुम्हाला कमी पडणार नाहीत. म्हाडामध्ये मिलिंद म्हैसकर यांनी वन विंडो खिडकी चालू केले. त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय सगळ्या खात्यांना एकत्रित घेऊन वन विंडो खिडकी लवकरच आपण चालू करतोय आणि सगळी परमिशन्स एकाच ठिकाणी गृहनिर्माण संस्थेला स्वयं पुनर्विकासासाठी मिळतील अशा प्रकारचा निर्णय शासन स्तरावर त्या ठिकाणी होतोय. दुसरा, मुख्यमंत्र्यांना विनंती केलंय की जर आम्हाला एक 0.5% वाढीव FSI incentive म्हणून दिला तर आणखी सोसायट्यांना त्या ठिकाणी काम करायला सोपं पडेल. अनेक विषय आहेत ते प्रभू साहेब सांगतील, जगदाळे साहेब सांगतील. आपण सगळ्यांनी हे स्वयंपुनर्विकासाचं एक अभियान आज मुंबईत उभं राहतंय, हा एक चळवळ म्हणून उभं राहतंय.
स्वयंपुनर्विकास झाला नाही का? तर झालाय. नागरी निवारा प्रकल्प जी शासनाने जागा दिली, मृणालताई गोरेने त्या ठिकाणी बँकेच्या साहाय्यातनं पैसे उभे केले आणि कंत्राटदाराच्या माध्यमातून नागरी निवाऱ्यात घरं उपलब्ध झाली. तशाच प्रकारे या ठिकाणी आपलं स्वतःचं घर स्वतः उभं करायचं, हवंय त्या गुणवत्तेचं क्वालिटी दर्जेदार बांधकाम करायचं आणि अशा पद्धतीनं आपल्याला मोठं घर, मोठा कॉर्पस या स्वयं पुनर्विकासाच्या माध्यमातून मिळणार आहे. अनेक गृहनिर्माण संस्थांचे विषय आहेत, त्याही संदर्भात सर्व गोष्टींचा निपटारा आम्ही राहिलेल्या छोट्या मोठ्या प्रश्नांचा पण करणार आहोत. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आज एखाद्या कार्यक्रमाला 100 लोक बोलवायचे असतील तर किती परिश्रम करावे लागतात, परंतु तुम्हाला फक्त निमंत्रण गेलं आणि या विषयाला आपण महत्त्व दिलं, या चळवळीला महत्त्व दिलं, सर्वसामान्यांच्या घराला महत्त्व दिलं आणि एवढ्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपलं मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharshtra, जय सहकार.